वाराणसीत एक अतिशय लज्जास्पद प्रकार घडला आहे. रामनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली असून रुग्णवाहिका देखील जप्त करण्यात आली आहे. व्हिडिओत पुढे काय घडलं हे पाहण्याआधी एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज जरूर फॉलो करा. सुजाबादी चौकी परिसरात फारशी वर्दळ नसलेल्या ठिकाणी काहींना एक रुग्णवाहिका उभी असलेली दिसली. ही रुग्णवाहिका हलत असल्यानं काहींना संशय आला. त्यांनी याबद्दलची माहिती पोलिसांना दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले त्यावेळी त्यांना रुग्णवाहिकेत चार व्यक्ती आढळून आल्या. तीन तरुण आणि एक तरुणी रुग्णवाहिकेत अश्लील चाळे करत असल्याचं पोलिसांनी पाहिलं. त्यानंतर पोलिसांनी रुग्णवाहिका जप्त करत चारही जणांविरोधात गुन्हा दाखल केला. फारशी ये-जा नसलेल्या रस्त्यावर उभी असलेली रुग्णवाहिका हलत असल्याचं काही लोकांच्या लक्षात आलं. त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. त्यामुळे हा लज्जास्पद प्रकार समोर आला. रुग्णवाहिकेत अश्लील चाळे करणाऱ्या चौघांची रवानगी तुरुंगात करण्यात आली आहे. सार्वजनिक ठिकाणी अश्लील कृत्य केल्याप्रकरणी पोलिसांनी चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी जप्त केलेली रुग्णवाहिका गंगा सेवा सदन नावाच्या एका खासगी रुग्णालयाची आहे. रुग्णवाहिका अटक करण्यात आलेल्या एका तरुणाला चालवण्यासाठी देण्यात आली होती.